ना श्रे काय श्रेय घ्यायचं काय करायचं ते जास्त प्रश्न आहे कोणी श्रेय घ्यावं कुणी नाही घ्यावं मला एक श्रेय घेताना आपली किमान अवकात बघितली पाहिजे लोकाच्या जत्रात जायचं लोकांच्या गर्दीत जायचं आणि आमच्या म्हणायचं हे काय हे चालण्या बंद केलं पाहिजे लोकांना कळत हो तुमची अवकाळ ते जरंगे फॅक्टरी फेल झाला फेल झाला मैदानातच नाही आणि तुम्ही आम्हाला फेल म्हणता मी फेल झाला काय जरंगी फॅक्टरी फेल झाला अरे आम्ही मैदानातच नाही आम्हाला सोय सुतकच नाही कोणी निवडून आला काय कोण पडला काय आम्हाला सुतकच पडत नाही त्याच काही घेणच नाही मैदानात नाहीत ना कधी म्हणावं कधी श्रेय घ्यावा ते स्वतः मोठ मोठ्याले कार्यक्रम घ्यावा आणि मग म्हणा हमच्या हो मुळ आला त्यो हो तुमच्या मुळ आला जेवढे आलेत ना पुरेचे सगळ्याचे सगळा फॅक्टर मराठ्यांचा आहे आलेले पुरे आहे तेवढे बी मन बर एखाद्या आमदाराला तुम्ही आले नाही मराठ्या जेव्हा मन म्हणा सगळं हे तुम्हाला मज्जारंगी फॅक्टर मराठा फॅक्टर करा कळायला तुमचे पुरे जाईल तरी तुम्हाला कळणार मराठ्याचे काय नाही लागत मराठा मैदानात नाही आणि उगच काहीतरी बसते ते भांडगुळ अ छोट्या छोट्या याच्या आणि उग गप्पा ठोकी हो तिथून कामा धामाच्या जरांगे पाटील फॅक्टर फेल झाला अरे मैदानातच नाही आम्ही सुख दुःख कळतं का काही जाता जाता तिकडच्या मार्गावर चला म्हणले दर्शनी लावून आणि तिकून गेलो तुम्हाला आता होऊन गेलं गोड मतं घेतली ठीक आहे उद्या आमचं आहे मग हा उद्या पुन्हा उगणार आहे त्या टायमाला उद्या आमचं आहे मग हे देण्यात आता आलय ना सरकार उग मराठ्यांच्या ताकदीवरती आलेलं आहे ते सुद्धा आलेलं आम्ही असं कोणाच्या जत्रात जाऊन त्या नळ्यासारखा नाही करत लोकांच्या गर्दी जायचं आणि हे मोपलं हे काय काही येत आमचा फॅक्टरी आमका आहे तमका फॅक्टर टाकी देत आणि ह्या आमच्या फॅक्टरी सरकार आलं हे झालं यांना दुसऱ्याचे पाळणे सवय पाहिल्यापासून हे जे पाळणे लोटी ते कामा नावाचे फॅक्टरी तो ज्या बोलला तिथं तिथं एक नाही आलं तुझी आला तो एक नाही आलं तिथं लोकांचे निवडून आले काय म्हणतो मग आणि मग ते टाकायचं आणि ते चार पट्टो त्याचे फोटो टाकायचे आणि त्याच्या खाल्लीच अमका अमका पॅटर्न तमका तमका पॅटर्न तो ओकड गेला मग आम्ही मैदानात पैसे मग राहिला कचका तुमच्या पॅटर्नचा बी आम्हाला मराठ्याला काही सोयर सुतक नाही सरळ सरळ सांगतो यांच्यासाठी आम्हाला दुसऱ्याच्या पाळण्या लोटाची सवय नाही हे पाळण्या लोटाची सवय बरं हे आम आमच्यामुळे झालं नाही आमच्या झालं आम्ही तसं कधी म्हणत नाही तर आम्हाला मराठ्याला काय सोयर सुतक नाही कोणाचं कोणी आला काम पाळला काय आम्ही उभा आहेत पुन्हा पुन्हा मराठी उभा आहेत ताकते स्वतःच्या लेकरांसाठी आरक्षणात लढायला आम्हाला काही शिकवायची गरज नाही सरकारलाही सांगतो तु। तुम्ही निवडून यावं न यावं याचे शहाल देणं घेणं आता सरकार तुमचं आहे ना मराठा आरक्षण लवकर द्यायचं बेमानी करायची नाही अजिबात मराठ्यांशी हा बेमानी जर केले ना मराठीशी तर तुम्हाला इतकं भोगावं लागेल कारण मराठ्याला कोणचं सरकार खेटू शकत नाही कोणचंच एवढा दम आहे आमच्या मराठ्यात तुम्ही ते आम्हाला सांगू नका इतके कोणाचे आले आणि तितके कोणाचे आले मी आणि माझा मराठा समाज मैदानातच नव्हतो हा मी आणि माझा मराठा समाज मैदानातच नव्हता अजिबात बात त्यामुळे काय कोणाचे आम्ही मैदानात नाही मग बोलत होय समजा नाही का ते एखाद्या रडका असतं बघा गावात ते हमेशा माणसं घरी नसलं की आरडत तस आम्ही मैदानातच नाही का आरडतो आम्ही पाहिजे होतो ना मग मग तो एकदम तो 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 हे बघितला असतं आम्ही बी आम्ही नाही तर काय वळवळ करतो कशाला छाती बडीतो उगत कशाला मोठे बंदा दाखवतो तो लोकाला तो अवकात सगळ्याला माहितीये काय त्यामुळे आपण आपल्या अवकाशात राहिलं पाहिजे आणि सरकारला जाहीरपणानं सांगतो तुम्ही मराठा आरक्षण तातडीनं द्यायचं नसता मराठी पुन्हा छातळावर बसणार सरकार फरकर असे किती काही आणि मराठी गुडघे टेकाव लागतील कुलीत रोज आमच्याशी बेमानी करायची नाही सामूहिक आमवरण बसणार बसणारे तुमचं सरकार स्थापन केलं का बैठक घेऊन लगेच तारीख डिक्लेअर करणार आमच्या सुद्धा सामूहिक उपोषणाची आमच्यापासून आम्ही आमच्या लेकरांपासून त्यांच्या भविष्यापासून कधीच लांब जाऊ शकत नाही कोणाचं सरकार येऊ दे आम्हाला काय देणं घेणं नाही आ, सरकार आले त्याबद्दल त्यांना शुभेच्छा मोठ्या मनानं त्यांचं अभिनंदन सुद्धा केलं पाहिजे आणि ते ती संस्कार आमच्या त्यांचा मनापासून अभिनंदन पण मराठा आरक्षणात खोडा घालायचा नाही अजिबात आणल्याशिवाय गुडघ्यावर टेकविणार तुम्हाला आपण ह्याच कारणामुळे मैदानात उतरलं नव्हतं की इतर जात, एका जाती एका जातीवरती आपण निवडणूक लढू शकत नव्हतो म्हणून काय असतं एका जातीवरती मी आज सांगत नाही हे आमचं समीकरण जुळायच्या आधी तीन महिन्यापासून सांगतो त्याच्या आधीपासून तीन महिन्यापासून सांगतोय मी एका जातीवरती शक्य नाही आमचं समीकरण जुळलं नाही आम्ही बाजू राहिलो संपला विषय कोणी आलं तरी मी त्यावेळेसपासून सांगतो ना कोणाची सत्ता आली तरी मला आणि माझ्या समाजाला संघर्ष करावाचा लागणार आम्हाला लढावंच लागणार आणि मग काय अवगत पळायचं त्यापेक्षा आम्ही आमची तयारी सुरू केलेली मराठी ते बघा कोणी काय काय म्हणतात त्याला माझितीची गरज नाही हा हुरळून जायचं ना अजिबात नाही मराठ्यांना छेडायचं काम नाही करायचं आम्ही आमचं लोकशाहीप्रमाणे लढणार आहेत तुम्ही सरकार आहेत पालकत्व तुमच्याकडे महाराष्ट्रातल्या जनतेचं असणाऱ्या लोकशाही मार्गाने केलेल्या मागण्यांचं पूर्ण मागण्या करणं जबाबदारी तुमची आहे पुढं सत्तेत आले मग गुंडगिरी करणार आणि दादागिरीशाही करणार मराठ्यां पुढं टिकणार नाही त्यात असल्या भाषेत आम्हाला शिकायच नाही दादागिरीच्या गुंडगिरीच्या दहशतीच्या त्या शिकवायच्या नाही बेमानी मराठ्यांशी करायची नाही सरकारने मराठ्यांना आरक्षण द्यायचं नसता भोग भोगावे लागणार आम्ही सुट्टीच देत नसतो कुणी आलं तर देणार बी नाही आम्ही तुमचा प्रश्न होता आम्ही एका जातीवरती निवडणूक लढणं शक्य नाही ती विजय होणं अवघड असतं त्यामुळं माझा समाज संकटात मला सोडायचा नव्हता म्हणून मी जे लोकसभेत सांगितलं ते विधानसभेला प्रामाणिक सांगितलं होतं मालक तुम्ही योग्य माणूस निवडा हे मराठ्यांना सांगितलं होतं चांगले लोक निवडा तुम्ही मालक घेत तुमच्या मताचे तुम्ही मतदान करा जे तुम्हाला सहकार्य करल जे तुमच्या आडी अडचणीत येईल तुमच्या मागण्यांबाबत येईल मराठा मुक्त केला होता मी कोणाच्या दावणीला मराठा बांधला नव्हता या समाजाचा मी मुलगा आहे तर मुलगा म्हणून माझी प्रामाणिक भूमिका मी पार पाडलेली प्रामाणिक भूमिका माझा समाज मी कोणाच्या दावणीला बांधला नाही मोकळा वाढला मराठ्यांशिवाय या राज्यात कोणाची सत्ता येऊ शकत नाही कोणाचीच आणि मला वाटलं काल देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा सांगितलं की मराठा समाज सुद्धा भाजप सोबत होता म्हणजे मराठा समाज शिवाय या राज्यात सत्ता कोणी स्थापन करू शकत नाही फक्त आता मराठ्यांनी दिलंय तर मराठ्यांना सुद्धा द्यायचं असं वाटत असेल आमच्या हातात आलं ना झालं तर झालं इथं मराठा सरकार आहे मराठ्यांशिवाय राज्यात पान हालत नसतं कोणाचं हां मराठ्यांच्या मनगटाला मनगट लावायचं काम करायचं नाही इथं फेल फेल काय नाही फॅक्टर फेल नाही का फॅक्टरच बाहेर नाही फेल काय करतो फॅक्टर बाहेर असतात इतकं दुकान पडलं असतं तुमचं काय सांगत इथं मराठ्यांचं नादी लागणं सोपं आहे काय असे ला तर नीट फेकले असते कुठं कोणाचं आम्हाला आंदोलन करावं लागणार कोणाचं सरकार आलं तर त्यामुळे आम्ही आमच्या भूमिकेवर काम होतो जायचंच नाही कुठं नाही गेलो आम्ही पाटील तुम्हाला असं वाटतंय का की ज्या सत्तेविरोधात तुमचं आंदोलन होतं त्या सत्तेला लोकांनी ॲक्सेप्ट केलंय त्यांना स्वीकारले म्हणजे ही लोक तुमच्या आंदोलनापासून डायव्हर्ट झालीत का ज्या फडणवीसांच्या विरोधात किंवा ज्या मुख्यमंत्र्यांच्या विरोधात सत्तेविरोधात तुम्ही आक्रोश केला की यांनी आम्हाला चौदा महिने झुरवत ठेवलं आरक्षण दिलं नाही आणि तीच मंडळी आज त्या सत्तेबरोबर आहे मराठा समाजानंच मतदान केलं असं आपण म्हणतोय ना हे बघा मी हे सांगितलं आत्ता पण तेच सांगतोय पुन्हा पुन्हा मराठा एकही विभागात विभागणी मराठ्यांची होऊ शकत नाही कोणाचीच मीच मराठा बंधनमुक्त केलं ज्या समाजाला आपण मायबाप मानतो त्याला बांधून का ठेवायचं कोणाच्या दावणीला मीच मुक्त केलाय मीच मराठा समाज आजाद करून सोडलाय मराठा राजकारण्याच्या दहशतीपासून मुक्त केला आणि महाराष्ट्रातला मराठा समाज एक केलाय मग ज्या समाजाला इतकं करू शकलोय आरक्षण सुद्धा देऊ शकलोय राजकीय नेत्यांची दहशत त्यांच्यावरची कमी करू शकलोय मराठा ताकदीने एकजूट झालाय मग त्याला मी बांधून कसं ठेवल बंधनमुक्त केलं मराठ्यांना जे योग्य वाटलं ते मराठ्यांनी केलं त्यामुळे आम्हाला काय कोणी निवडून आला काय आणि कोणी पाळला काय आणि कोणा सरकार आलं काय आम्हाला काही का सुतकच नाही आम्हाला काय देणं घेणं नाही त्यांचं कोणी आलं तरी आम्हीच बोललो ना कोणी पण येऊ दे आम्हाला लढावच लागणार आहे त्यामुळे आम्ही मैदानातच नाही मराठा समाज नाही मी पण नाही आणि मैदानात नसले माणसाला सलमान तो हे फॅक्टर फेल झाला ते फॅक्टर काय विश्लेषण करता काय बुद्धिजीवी तुम्ही काय डोके बसता ते दोनुस त्या गप्पा ठोकेता येशी अरे मैदानात जर असतो ना दुराळ वाजून टाकेला असता सगळ्यांचा मराठीने आपण आम्ही एका जातीवर जाऊ शकत नव्हतो कसं वाटवलं करायचं गोरगरीबाचं मी कम संकट उभा करायचं गोरगरीब मराठ्या पुढे या म्हणा मराठीचा अंगावर कोणी पण बघा कशी ताकद दाखवते ते पुन्हा त्यांच्यातले रग कमी नाही शक्ती कमी नाही बळ बी कमी नाही त्यांच्या मनगाटात आणखीन आहे आणि मैदानातच नाही आणि बळच काय म्हणता मैदानात नसल्या माणसाला काय मर्दानगी सिद्ध करायला लागले तिथे विश्लेषण करून तुम्ही काय मर्दानगी सिद्ध करायला लागले काय ज्ञान पाजळायला लागले तुमचं मैदानात नसणाऱ्या माणसाला मानताय तुम्ही जरा की फॅक्टर फेल झाला मैदानात नसता काय मर्दान घेईन काय विश्लेषण कायचा अभ्यास केला तुम्ही होंडे सगळे तुम्हाला काय कळतोय अभ्यास तुम्हाला जरांगे फॅक्टर आणि मराठा फॅक्टर कळायला तुमची पुरे ताकद काय किती फॅक्टर डेंजर आहे तुम्ही बघा आपलं गर्दीत घुसतात त्यांच्या आणि म्हणतात जीएस सामची आली आमची गर्दीत घुसतात त्यांच्या म्हणजे पाळणे लोटा लागली लोकांच्या लेकराची काय तुम्ही आणि मर्दाच्या बाता टाकी टाके चार काय त्याच्यातच मर्दान घ्यायत बी त्या तुम्हाला अरे माणसाने कस काम करावं हा सभा घेतल्या ना ज्याला पडायला तो माणूस निवडून आला पाहिजे सभा घेतल्यात एकाची निवडून आलो तिसरंच आणि आमचा बुंगळे सगळ्या जुन्याचे यार तुम्ही काय असं मर्दासारखं काम करावं माणसाने एकदा सभा घेतली की तेव्हा पडला पाहिजे काही उग जे नाही तेच ऐकायला मिळत आहे जे नाही तेच ऐकायला मिळतंय एक निवडून उलट मराठ्याचे दो चार दोनशे चार झालेत अय दोनशे चार मराठ्याचे हे कोण आले तर काही सांगत येत उघडले आले नसतो करून दाखवावं लागतं दादा मला असं म्हणायचंय की मराठा समाज भाजपकडे गेला असं वाटत नाही का तुम्हाला मी काय सांगितलं भैया मराठा समाजच मी बंधनमुक्त केला हा याचा अर्थ आमचा कोणत्याच उमेदवार राग नाही कोणत्याच म्हणतो ज्यावेळेस आपण आपण इतके जण जमलं तर ज्या अर्थी मी म्हणतोय की बाबा तुम्हाला जे करायचं ते करा त्या अर्थी आपण या विधानसभेला महाराष्ट्रातल्या मतदारसंघात उभा असणारा उमेदवार तो कोणत्याही पक्षाचा असो तो कसला बी असो तो कोणी पण असो अपक्ष असो का काही पण असो ज्यावेळेस आपण लोक बंधनमुक्त केले ते कुठेही जाऊ शकते बंधनमुक्त बी करायचं आणि परत आखडून बी ठेवायचं हे कसं जमल हे कसं जमल एकदा शब्द तोंडातून सुटला सुटला माझ्या मराठ्यांना माहिती आहे शब्द सुटला की सुटला हा मी बदलत नाही पण समाजावरती मदार दिली मराठ्यांना बाप ठेवले मराठ्यांना मालक ठेवलंय तेच ठरवणार आणि तेच बाप ठरलेत या राज्यात मराठेच बाप ठरले हा मराठेच बाप ठरले असू द्या कोणाला बी माहित नाही मला बा मराठेच आम्हाला काय सोड सुटक नाही कोणाचं मन भरमाना एखाद्या आमदाराला मराठीचं मत नाही म्हणून मराठ्यांच्या मताशिवाय या राज्यात कोणी सत्तेत येऊ शकत नाही मराठा मोकळा वाटलं त्याला जे करे ते केलं मी मुलगा म्हणून आरक्षणाचं काम करतोय ते करणार आहे माझी जबाबदारी काय आरक्षण मिळवून देईन मी मागच काय सांगितलं होतं माझ्या गोरगरीब समाजाला राजकारणापेक्षा आरक्षण पाहिजे हे मी जाहीर सांगितलो माझ्या गरीबांना ते पाहिजे बघा आता पुन्हा कशी मराठी असं असतं लढणं बघा आता माझा मराठा समाज बलांडे सगळ्या पक्षात विखोरलेला सगळ्या पक्षात त्यामुळे हो, तो जिकडे तिकडे ज्यांनी त्यांनी काम केलं करा म्हणलं हा जर मैदानात आम्ही असतो ना मराठ्यांनी एक शिक्का एक्क्याऐंशी टक्के मराठ्यांनी काम केलं एक शिक्का पक्ष सगळं सोडून दिलं पण आता आम्हीच सांगितलं तुम्हाला जे करायचं ते करा त्यांच्या हिशोबाने त्यांनी केलं जे करायचे आता आंदोलन पकरू द्या सगळे मराठे तुम्हाला एका बाजून दिसतील करायचं त्या बाजून स्वतः पोरगण पोरगी मोठी झाली पाहिजे त्याच बाजून मराठी दिसणार आता राजकारण मराठ्यांनी डोक्यातून काढलं झालं गेलं काल ते आता निवडून देणारा दिले पडणारे पडले त्यां तर दोन्हीचं अभिनंदन करतो आणि निवडून येणारच दोघांचं अभिनंदन तर करा दोघाला मराठीने मतदान केलेलंच असणार आहे ना काय त्यांना काय मतदान केलेलं सांगा त्यांनी के मराठ्याच्या मदतीला जायचं हो ज्यांनी ज्यांनी माझ्या मराठ्यांच्या मतं घेतलेत त्यांच्या आडी अडचणीत त्यांना सहकार्य करायला सगळ्यांनी जायचं पडलेला असू नाही तर निवडून आलेला असू हा नाही तर मी शिंदे पळलो आता मला काय देणं घेणं त्यांनी काय मूर्ख नव्हते म्हणून तुला मतदान केलं तर आणि निवडून येणार नाही म्हणायचं नाही आता मी निवडून आलो मग पाच वर्ष काही गुतात नाही त्याने काय पाग आलीत म्हणून तुला मतदान नाही केलेलं त्याच्या मदतीला जायचं डोकंच लावायचं नाही मी तर मी मराठ्यावर कवा संकटाचा उभा आहे आणि माझ्यावरच संकट मराठा उभा आहे ती भाग वेगळा राजकारण भाग वेगळा आंदोलन आणि जातीची अस्मिता हा भाग वेगळा आहे ज्या ज्या दिवशी माझ्या जातीवर संकट येत ज्या ज्या दिवशी माझ्यावर संकट येत त्या त्या दिवशी मराठा ताकदीनं पेटून उठणार सरकार फरकार गुडघ्यावर टिकवणार पायाखाली तुडणार मराठा नादी नाही लागायचं मीच मोकळा सोडला मराठा आणि तुम्ही म्हणताय की आता मराठा तिकडे गेला आणि इकडे गेला तर आता पुन्हा एकदा घरेल आता दोनशे चार निवडणुकी मी मागच सांगितले दोनशे चार आलेत का आणखीन कमी जास्त असतील मला कोणतरी सांगितलं आकडा की पहिले दोन चार बरोबर ना पहिल्यांदी एकदम कमी होती जसे की लोकसभेला बाबा चौदा पंधराच होती बत्तीस ला गेले आता एकदम कमी होते वाटतं काय दीडशे दीडशे होते आता दोनशे चार झाले गर्वच आहे ना स्वाभिमानच आहे ना मराठ्याचा अरे मराठ्याच्या फॅक्टरला भेऊन तर बा मराठ्याला तिकीट दिलेत खपाखपी आणि म्हणा ते दुसरं सांगत बुळ बुळबुळ कोण आहे ती तांबळ सगळ्या दुन्याचं जरा फॅक्टर फेल झाला तुला काय कळलं तरी याकड नाही कळन प्रचार करतो एकाचा निवडून आले तिसरंचा म्हणतोय आमचा आमचा पॅटर्न काय पॅटर्न रे आम्चा, आम्चा, का है, है तो आ? बिलियन मोकळा झाला आमचा बॅटर नाही ज्याचा प्रचार केला ती आणली का बघा आधी इकडं कुठं घडूस तो मराठ्याकड मराठ्याचं तू पुरे मराठ्याचा विचार करायला तुला मराठ्याचं डोकं लावता लावता बाजार हुशीन एका दिवशी इतका लांब लांब गोळ्या खावा लागतो इत तडी तडीजा काही उगा ठोकेत राह जरा फॅक्टरी प्याला जरा फॅक्टरच मैदानात नाही मराठा फॅक्टर मैदानात नाही इतकं हयात जाईल सगळी मराठा शोधीने शोधीना काहीतरी सांगत होते तू गा आपल्याला गोळबुळ गोळ बुल देते ते सोशल मीडियाला टाकून तर मला वाटतं तिने तुम्ही जिंकता ते सोशल मीडिया एक माझ्याकडे उमेदवार होता आता सांगत नव्हतं पण सांगतो होता येईल तेव्हा म्हणला मला मला तिकीट पाहिजे आई म्हणलं भाऊ कमवून पाहू पण तेव्हा म्हणलं तुम्ही फेसबुकला नाव टाका आमच्या दोन चार जण आहेत आणि फेसबुकला कोणाला जास्त उभा करा म्हणते बरं का कोणाला जास्त उभा करा म्हणते त्याला तिकीट द्या म्हणलं हांच नवीनच फेसबुकला टाकतं तू तो तू येतो ऐकणारेश्मरदोशी बीडीसीन त्याच्यावर आणि मग त्याच्यावर तुला तिकीट द्यायचं काय फेसबुकवर याच्यावर नसतं होत म्हणलं त्याला ग्राउंड लेव्हलला काम करायला लागतं भयार पाडावं लागतं भयार कळतं म्हटलं तुला आणि काही संकेत असते ते पाळावं लागतात राजकारणात ते बी तुला कळत नाहीत आणि तो म्हणतो फेसबुकवर द्या फेसबुकवर राज्यातले पोर कमेंट टाकणार म्हणून का तू निवडून येणार का ते मतदार सांगायला लागते का नाही ना तसं हे फेसबुकला टाकी देत आमचा पॅटरनं महाराष्ट्रात भारी भारला सभा घेतो एकाच्या ती पर्ड तीनी काय तू असे कोणतं पॅटर्न आहे असला आमचा पॅटर्न मुळे निवडून आले काय पॅटर्न फाटर रे आणि एवढे त्यांच्या गर्दीत जाऊन आण उगत एक दोन चॅनलवर जाऊन बसता म्हणजे काय तू काय हे झाले काय उग शिक का चलो धन्यवाद दादा चलो,

जो है वो सामने आ गए है। इसमें महायुती अच्छा फायदा फायदा दिखाई दे रहा अच्छा त्याला काय गा त्याला मराठी थके वाटत आला त्याला काय आलं मराठी बारस ना द्यावं लागेल नाही द्यायला ना मराठा किच पडे गोटा घेऊन नाही दे आरक्षण मराठीत का हा ते काय ते जरी आले मी मराठा बंधनमुक्त केला होता त्यामुळं के कोण निवडून येणार कोण पडणार याशिषयी आम्हाला देणं घेणं होतं काही सुतक पडायचं काही गरज नव्हती त्यांचं काय आहे देणं घेणं त्यामुळं मराठाच बंधनमुक्त होता कोणाचं काम करा म्हणून सांगितलं होतं मराठ या राज्यात मराठ्यांशिवाय कोणी सत्ता स्थापन करू शकत नाही मराठ्यांच्या नादी है. ना लागणं एवढी सोपी गोष्ट नाही हा आम्ही मैदानातच नव्हतो ना आम्ही मैदानातच नाही आम्ही मैदानात असतो तर मग जिरविले असतो तुम्हाला जर वाटतंय ना जरांगे फॅक्टर फेर झाला मराठा फॅक्टर फेर झाला उद्याचा उगणारा दिवस आमचा असणार आहे मग भाऊ आप फिर एक बार के लिए केले वाले हैं कब आप बैठने वाले हो और कौन -कौन इसमें आपके साथ शामिल होने वाले हैं आता आम्ही सरकार स्थापन झाल्याच्या नंतर मराठीत सांगू ना आ, सरकार स्थापन झाल्याच्या नंतर आम्ही आमची तारीख डिक्लेअर करणार सामूहिक उपोषण आहे राजकारण हा विषय वेगळा आहे राजकारण माझ्या समाजाला मा महत्वाचं नाही आरक्षण महत्त्वाचं आहे लेकरांसाठी कारण आता ॲडमिशन आहेत पुन्हा काही भारतीया निघणार आहेत त्याच्यासाठी आपले लेकरं सुशिक्षित बेकार म्हणून घरी हिंडू आहेत आपल्याला आरक्षणाची गरज त्यामुळं सगळ्यांनी ताकदीने लाडायचं आपला सगळ्या पक्षात विखुरल्याला बलाढ्य समाज असल्यामुळं विखुरला होता परंतु आता पुन्हा एकत्र येणार आणि मराठा समाज मराठा जातीसाठी त्याच्या अस्मितेसाठी लढणार प्रत्येकाला अस्मिता महत्वाची असते जातीची आपली होत सामील होण्या बैठक नाही पण शक्यता आता काय बैठक आम्ही एकच आता दाखवायची गरज नाही पडत आम्हाला ते पहिले होतं यदा दाखवून ते दाखवून घेऊन यांच्या नादे लागून आता काही दाखायची गरज नाही आम्हाला आमची एक जो आहे का नाही आम्हाला होते की म्हणले हे मराठी आता नाही राहिले तिकडे माग चार दिवस धाक मराठी तिथं उभं राहिला सतराशे करोड जागा नव्हती दाखवायची गरज नाही आता आम्ही यांचं सरकार स्थापन झालं की बस ना फक्त सरकार तुम्ही नाही दिला ना हे सामूहिक कुपोषण तुम्हाला राज्यातल्या गोरटे संघ राज्यातल्या मराठ्यांस देण्या एक आखरी सवाल कल के चुनाव मध्ये 204 चार मराठा कॅन्डिडेट जो है आहे आए हैं क्या उनसे आपण अपील होगी जे म्हणते ना ते फॅक्टर फेल म्हणते जरा फॅक्टर फॅले अरे या मराठ्यांच्या फॅक्टर मुळे दहशतीमुळं कपा कप मराठ्यां तिकीट वाढले मराठीच झाले ना दीडशे वरचे दोनशे चार वर गेले ना तुमचं काय ते दट्या काना कि दट्या काना दुसऱ्यात गर्दी झेंड तोंड म्हणतो हिमा गर्दी मराठा समाज हा आता निवडणुकीमध्ये उभा नव्हताच आणि जरंगे फॅक्टर हे जे आहेत ना की जरंगे फॅक्टर जरंगी फॅक्टर हा फेल गेला त्यांना फक्त दादानी आता जे सांगितलं की मराठा जरंगे पाटील स्वतः उभाच नव्हते त्याच्यामुळे फॅक्टरचा काही विषयच नाही हां जर समजा आपला फॅक्टरचा आपण जर स्वतः उभा असतो निवडणुकीमध्ये आणि जर त्यावेळी सिटी नसते आले मग ते मी बोलले असते आपलं तरंगे पाटलाचं उघडपणे या काही उमेदवाराला समर्थन किंवा विरोध हा फेस टू फेस एका सुद्धा माणसाला नव्हता तर हे जे म्हणतायत ना की ह्या फॅक्टर त्या फॅक्टर तर ते, ते सगळं फक्त आणि फक्त एक जातीद्वेष किंवा एक विरोधाच्या भावनेतून बोलणं तर आता याच्यानंतर त्याने दादाने सांगितल्याप्रमाणे आता इथून पुढे आता आंबरण उपसणाची तयारी होणारी आणि एखाद्या माणसाला विरोध करणं खूप खूप सोपं असतं त्या माणसाला जर वाटलं असतं ना की बाबा आपण आपलं स्वतःचे दोन चार सीटं द्यावं किंवा ते निवडून आणावं ते के केलं असतं पण जातीचं जा त्याच्यात नुकसान झालं असतं नाही नाही दादा तो मी पाटलाला आठ वर्षापासून बघतो तो त्या माणसाचं स्वतःचं एक टक्का ही कुठं कुठलंच स्वतःचा स्वार्थ बघत नाही फक्त रे फक्त समाजाचंच माणूस काम बघतो जय शिवराय आपण असंच नंतर बोलू विवेक कदम जरंगे पाटील शंभर टक्के आणि भोरटे असे कुठून पण येत असते रामदास शिंदे मराठा लाक मराठा जास्त जर इलेक्शन लढलं असतं तर जास्त मग आपलं नुकसान जास्त झालं असतं समाज फुटला असता जय शिवराय दादा सिल्लोड तालुक्यात कलेक्टर घेतला करेक्ट घेतलाय कल आता सत्ता तीनशे म्हणतात त्यांना काही पण करायचं येतं सत्तर नाही का पडलं सत्तर मला वाटतंय जे शुभ जय शिवराय दादा जय शिवराय अश्व अश्व काय अश्वमेड फूड प्रोडक्ट्स अच्छा अच्छा दादा तुम्ही आपल्याला दा। उपभोग झालं झालं आधी झालेलं चला जय शिवराय

जे बोलतो ते करत असतो आपण मैदानात नाही नाही असं ह्या वर इकडं तिकडं जाऊन बसते म्हणजे कुत्र्याचं कातडत वागत झाला निवडू कोण आलेत काय झालेत कोण लढ तू कोणासाठी लढा ते काय तुम्ही मैदानात नव्हते म्हणून मी माझा अन्य करणाऱ्याला मांडणाराला द्या हे शब्द आहेत माझे मोठा बंधन मुक्त केला मी मुलगा म्हणून कोणा जाऊन बांधला का समाज एवढा मोठा नाही बांधला सोडला आजाद करून ठेवला समाज राजकारण्याच्या दहशतीपासून मुक्त एकजूट होत नव्हता एकजूट केलाय कधी आरक्षण मिळणार नव्हतं ते आरक्षण मिळालं राहिलेलं मिळून घ्यायचंय म्हणजे मराठ्यांची ताकद ही मराठ्यांची ताकद आहे ही, ही मला वायाला नव्हती घालायची मी काय सांगतो मी समजून घ्या mm -hmm. माझ्याला मी प्रामाणिक सांगतो मला ही संपू द्यायची नव्हती आणि एका जाती करून माझी जात पूर्ण संपली असती मी तुके संपून दे कशी संपवली म्हणून मी समाज बंधनमुक्त केला आणि समाजा